शिरवळ इथं वराहासाठी खाद्यगोळा करणाऱ्या युवकाचं अज्ञात कारणावरून अपहरण केल्याची घटना घडली होती. याबाबतची माहिती कळता शिरवळ पोलिसांनी अवघ्या 7 तासात 5 अपहरणकर्त्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. नंदकुमार चंद्रकांत शिंगटे जाधव वयवर्ष 42, प्रतीक चंद्रकांत शिंगटे वयवर्ष 26, दोघे राहणार खडकी तालुका वाई, गणेश शिवाजी पाचंगणे वयवर्ष 27 राहणार सारोळा तालुका जामखेड, युवराज जालिंदर गायकवाड वयवर्ष 52 राहणार राजुरी तालुका जामखेड, रमेश परसराम बहीर वयवर्ष 36 राहणार नावली तालुका जामखेड असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या 5 जणांची नावं आहेत. भरत लक्ष्मण वाघमारे वयवर्ष 36 मूळ राहणार माळेगाव नसरापूर तालुका भोर, सध्या राहणार पळशी तालुका खंडागळा हे त्यांच्या टेम्पोतून वराहासाठी वेस्टेज खाद्य आणण्यासाठी गेले होते. त्यावेळी दुचाकीवरून आलेल्या 3 अनोळखी युवकांनी वाघमारे यांचं वाहन थांबवून त्यांना एका चारचाकी वाहनात जबरदस्ती बसवून त्यांचं अपहरण केलं. या घटनेची माहिती कळता शिरवळ पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी यांनी तपासाची चक्र गतिमान करत 3 पथके तयार केली. या दरम्यान तपास करत असताना अपहरण करणाऱ्याचा भाऊ नारायणगाव तालुका जुन्नर या ठिकाणी असल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक नलवडे यांचं पथक तात्काळ रवाना झाले. नारायणगाव इथं आरोपीच्या भावाला ताब्यात घेतले असता अपहरणात वापरलेल्या वाहनाचा चालक मुळशीमध्ये एका डोंगराळ भागात असल्याचं समजलं. यावरून त्या ठिकाणी जाऊन स्थानिक नागरिकांच्या मदतीनं शोध घेतला असता अपहरण झालेले भरत वाघमारे हे अपहरणात वापरलेल्या वाहनासह पोलिसांना सापडले. या प्रकरणात सहभागी असलेल्या सर्व संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. 4 वर्षापूर्वी भरत वाघमारे यांना नंदकुमार शिंगटे यांची दुचाकी चोरी केल्याचा संशयावरून ते पैसे वसूल करण्यासाठी भरत वाघमारे यांचं अपहरण करण्यात आल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. शिरवळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यशवंत नलवडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले व कीर्ती मस्के, पोलीस उपनिरीक्षक सपना दांगट, पोलीस हवालदार सचिन वीर, नितीन नलवडे, प्रशांत धुमाळ, मनीषा बोडके, अरविंद बाराळे, भाऊसाहेब दिघे, मंगेश ओझर, अजित बोराटे, सूरज चव्हाण, अक्षय बगाड, दीपक पालेपवाड, अक्षय नेवसे, सोनाली जाधव यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.